हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची विशेष बातमी आहे, शिक्षण क्षेत्रातील कर्तृत्ववान कुलगुरू पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात. वंचित बहुजन आघाडीकडून भिवंडी लोकसभा मतदारसंघात तगडा उमेदवार, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अणुशास्त्रज्ञ, मुंबई विद्यापीठाचे माजी प्राध्यापक कुलगुरू डॉ. अरुण सावंत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उच्च शिक्षित डॉ. अरुण सावंत यांच्या उमेदवारीमुळे 6.5 लाख कुणबी मतदार, तेवढ्याच संख्येत दलित, ओबीसी आणि मुस्लिम असलेल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढाई होणार आहे. कुलगुरू असताना वाडा, भिवंडी, शहापूर, मुरबाड ते वांगणी बदलापूर या सर्व भागात डॉ. अरुण सावंत यांचे सातत्याने सामाजिक व शैक्षणिक कार्य चालू होते व त्यातूनच त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. या सर्व पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन समाजाच्या पाठिंब्यामुळे भाजपचे कपिल पाटील यांच्यापुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे, हे वास्तव आहे. या सर्व भागात डॉ. सावंत यांच्या उमेदवारीमुळे जनसामान्यात उत्साह संचारला आहे. आज उमेदवारी अर्ज भरताना भिवंडी लोकसभा मतदारसंघ अध्यक्ष अनिल भवार, MIMचे लोकसभा अध्यक्ष सादाब उस्मानी, प्राचार्य YC Thombare, बाधित शेतकरी समितीचे अध्यक्ष सुभाष ठाकरे तसेच इतर पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने भारिप बहुजन महासंघ, रिपब्लिकन सेना, कुणबी व धनगर आणि बौद्ध समाज मिरवणुकीत सामील झाले होते. अशा स्वरूपाच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी Mashal news network channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद.
ये मेरा सौभाग्य है, ये मेरा सौभाग्य है कि इतने बड़े शहर भिवंडी और भिवंडी लोकसभा मतदार संघ का मैं प्रत्याशी हूँ, ये मुझे गर्व है। बाला साहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर जी ने मेरी चुनौती की। एक जाने माने देश विदेश प्रसिद्ध वैज्ञानिक और भूमिपुत्र जो समाज की सारी तकलीफें जानते हैं। भिवंडी शहर में सीखा हूँ, यहाँ मेरी शिक्षा हुई, यहाँ से नज़दीक मेरा गांव है। मैं इस शहर से बचपन से जुड़ा हूँ, पीढ़ियों से, सदियों से हम भिवंडी से जुड़े हैं। ये भिवंडी ने हमारा बहुत कुछ, लेकिन हम लोग ये चाहते हैं
आपल्याशिवाय आहेच कोण?
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो.
या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.